सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वेल्थ इन्फिनिटी आणि लोकमत सखी मंच यांच्या संयुक्त विद्यमानं पाऊस मना मनातला या गीतांवरील श्रावण विशेष कार्यक्रमाचं आयोजन काल सायंकाळी इच्छामणी लॉन्स येथे करण्यात आलं. आकाशी मेघ गरजती गुंफून माळा सरींच्या, मन चिंब भिजून जाई पावसाळ्यात श्रावणाच्या, अशा ओळींनी सुरुवात झालेल्या या मैफिलीत हिंदी आणि मराठी गाण्यांनी सायंकाळ श्रावणमय झाली आहे. कार्यक्रमात गायक अभिजित पाटणकर, पार्श्वगायिका पाटणकर आणि सारेगमप लिटिल चॅम्प्स महाविजेती गायिका गौरी गोसावी यांनी सुंदर गीतांची प्रस्तुती केली आहे. या कार्यक्रमात वेल्थ इन्फिनिटीच्या फाउंडर मेंबर योगिता सणस यांनी उपस्थित महिलांना भारतीय शेअर मार्केट, फॉरेक्स मार्केट आणि आर्थिक स्वावलंबन याबाबत मार्गदर्शन केलंय. त्यांनी सांगितलंय की महिलांनी आणि तरुणींनी व्यावसायिक शिक्षण घेणं ही काळाची गरज आहे. शेअर मार्केट हे जगातील सर्वात मोठं आर्थिक क्षेत्र आहे आणि यातून घरी बसूनही उत्पन्न मिळवता येऊ शकतं. वेल्थ इन्फिनिटी ही संस्था यासाठी सातत्यानं प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि जागरूकता निर्माण करत असते. कार्यक्रमाला 400हून अधिक महिला आणि तरुणी उपस्थित होत्या. वेल्थ इन्फिनिटीच्या फाउंडर मेंबर वैशाली लोथे आणि त्यांची संपूर्ण टीम यावेळी उपस्थित होती. वेल्थ इन्फिनिटीतर्फे येत्या 2 ऑगस्ट रोजी सायंकाळी गंगापूर रोडवरील CMCS महाविद्यालयामध्ये बिझनेस ओरिएंटेशन सेमिनार आयोजित करण्यात आला आहे. तसेच 3 ऑगस्ट रोजी चित्ररेखा अपार्टमेंटजवळ अथर्व मंगल कार्यालयासमोर वेल्थ इन्फिनिटी संस्थेच्या नवीन कार्यालयाचा शुभारंभ होणार आहे. या उपक्रमांबाबत अधिक माहिती किंवा सहभागासाठी 9834888292 किंवा 9420484876 या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय.
याच्यावरच आयुष्य सगळं चालू आहे. त्यामुळे मी जो विषय घेऊन आले किंवा आम्ही जो विषय घेऊन आलोय वेल्थ इन्फिनिटी, आणि हा जो शिक्षणाचा विषय आहे, आणि शिक्षण कधीही वाया जात नाही. तुम्ही नाही जरी पुढे काय केलं आणि ह्या 3 महिने जर तुम्ही एज्युकेशन घेतलं तरी तुम्ही कधी विसरणार नाही. आणि कधी 10 वर्षांनी तुम्हाला गरज लागली, 5 वर्षांनी गरज लागली तरी तुम्ही याच्यामधून आपल्या आयुष्यातली स्वप्न पूर्ण करू शकता. त्यामुळे शिक्षणाला नाही म्हणू नका. वेळेत वेळ काढून तुम्हाला ऑनलाईनच अटेंड करायचं. रात्री 9 वाजता जो की टाइम सगळ्यांसाठी फ्री असतो, बऱ्यापैकी फ्री असतो, आणि आठवड्यातून 3 दिवस. पुढची माहिती तुम्हाला हवी असेल तर नक्कीच तुम्ही मला मागे येऊन भेटा. तत्पूर्वी मला इथे जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी लोकमत सखी मंच, ऑल मॅनेजमेंट टीम, चांडक सर, सगळ्यांचं मी मनापासून आभार मानते. Thank you so much मला इथे बोलवल्याबद्दल.
नमस्कार,
मैं Yogita Sanas, Wealth Infinity Global Private Limited की को फाउंडर. आज हमारे यहाँ पे नासिक में 400 लेडीज के ऊपर प्लस 400 लेडीज प्रोग्राम हुआ. वेल्थ इन्फिनिटी के जो भी हमारा प्लान है, जो प्रेजेंटेशन है यहाँ पे आज वो हुआ और इतना बड़ा अच्छा रिस्पॉन्स लेडीज ने दिया है. और ये जो हुआ है ये अवेयरनेस प्रोग्राम है जो कि शेयर मार्केट, फॉरेक्स मार्केट के लिए था और बहुत ही अच्छा रिजल्ट हमें यहाँ पे मिल रहा है नासिक में. और लोकमत सखी मंच का भी हमें बहुत सपोर्ट मिला है. Thank you so much. जो रजिस्ट्रेशन हुआ वो 400 प्लस थे. आज बहुत बढ़िया रिस्पॉन्स मिला है, हमने सोचा भी नहीं था इतना बढ़िया रिस्पॉन्स मिला है. और कई सारे लेडीज तो ऑलरेडी शेयर मार्केट में इंटरेस्टेड है, वो कर भी रहे हैं, फॉरेक्स में करना चाहते हैं. तो ये हमने बहुत अच्छा प्लेटफॉर्म उनके लिए अवेलेबल करके दिया है. और मैं चाहती हूँ कि हर एक इंसान हर घर में एक ट्रेडर बनना चाहिए और यही हमारा मिशन विजन है. और मैं अपील करती हूँ सभी लोगों से, वो लेडीज हो, जेंट्स हो, स्टूडेंट्स हो, हाउस क्वींस हो, हर कोई ये सीख सकता है, क्योंकि जो हम सीखते हैं वो कभी गवा नहीं जा सकता, वो हमें कहीं ना कहीं काम में आता है. तो एजुकेशन लेना हमारे लिए बहुत ज्यादा जरूरी है. तो आइए, जुड़िए वेल्थ इन्फिनिटी में, हमारे साथ पैसे कमाइए, नॉलेज लीजिए, साथ मिलके आगे बढ़ेंगे. Thank you so much.
Deepak Pagare, Nashik news, Nashik.